आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 10. या कथेचे नाव आहे कर्दळी वनातील मोई. चला तर आपण आता या कथेस सुरुवात करूया. श्री नृसिंह सरस्वती नौकेवर स्वार होऊन कर्दळी वनाकडे जात असताना त्यांचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी साक्षात गंगा पाताळातून प्रकटले. त्यांचे चरण धुण्याचे सौभाग्य तिला लाभले. योगीराजांनी पाताळ गंगेस आशीर्वाद दिला. श्री नृसिंह सरस्वतींची शेवंतीच्या फुलांची नौका कर्दळी वनाच्या किनाऱ्याला लागली आणि त्यांनी हळुवारपणे जमिनीवर पाय ठेवला. आता ते पुन्हा आपल्या योगीराज रूपात दिसू लागले. त्रिशूळ आणि कमंडलू हाती आला. सूर्य डोक्यावर आला होता. योगीराजांनी झपाझप चालण्यास प्रारंभ केला. सर्वदूर डोंगर दिसत होते. योगीराजांनी 6-7 डोंगर एका मागोमाग एक असे झपाझप पावले टाकत पार केले. मग थोडा पठाराचा भाग चालू झाला. पठाराच्या टोकाशी असलेल्या एका गुहेत ते विश्रांतीसाठी थांबले. ही गुहा योगीराजांना परिचित होती. 12व्या शतकात त्यांनी याच गुहेत साध्वी योगिनी महादेवीस आपले पराशिवाचे स्वरूप दाखवले होते. त्यांना माहीत होते की आता लवकरच त्या योगिनीस परत त्यांचं दर्शन मिळणार होतं.
रात्रीचा चंद्र आभाळात शीतल प्रकाश पसरवत होता. गुहेबाहेर रातकिड्यांचा आवाज आणि हिंस्र पशूंचा वावर सुरू झाला. योगीराजांनी डोळे मिटले आणि ते समाधीस्थ झाले. गाढ समाधीतील योगीराजांना अजिबात चाहूल लागू न देता रात्र सरली होती. सर्व आसमंतात ओंकार घुमला. सकाळ झाली होती. योगीराज गुहेबाहेर येऊन त्रिशूळ आणि कमंडलू घेऊन निबिड अरण्यात पुढे निघाले. अरण्यात मोठमोठाले उंच वृक्ष, दगडधोंडे, काटे, गर्द झाडी होती. योगीराज झपाझप चालत तेव्हा त्यांचे तळवे जमिनीच्या वर दोन अंगुष्ठे तरंगत असत. त्यामुळे त्यांच्या चालण्याचा वेग अतिशीघ्र होता. जणू काही ते वाऱ्यावर स्वार होऊन जात असत. आता जंगल अतिघनदाट झाले. सूर्याचा प्रकाशही जमिनीवर पोहोचू शकत नव्हता. योगीराज स्वच्छंदपणे मार्गक्रमण करत जंगलातल्या अंतर्भागात असलेल्या एका मोठ्या दरीजवळ आले. दरीत खाली उतरण्यास सुरुवात केली. वाटेत मोठे मोठे खडक आणि दलदल होती. त्या सर्वांना सहजपणे पार करून दरीच्या खालच्या बाजूस असलेल्या गुहेत ते पोहोचले. गुहा अगदी छोटी होती, परंतु तिथे असलेल्या नैसर्गिक झरोक्यातून वरून कुठून तरी प्रकाशाची मंद किरणं आत येत होती. गुहेत दोन तीन ठिकाणी वरच्या डोंगरात साठलेलं पाणी धपाधप कोसळत होतं. योगीराज ही जागा पाहून प्रसन्न झाले. त्रिशूळ तिथेच गुहेत रोवला आणि कमंडलूत वरून कोसळणाऱ्या प्रवाहाचं पाणी भरून घेतलं. पद्मासन घालून दृष्टी भ्रूमध्यामध्ये खिळवली आणि आसमंतात ओंकार जागवला. खर्जाच्या आवाजातील त्या ओंकारानं सर्व सृष्टीची चेतना जागृत झाली. त्या दुर्गम अशा कर्दळी वनात, निबिड अरण्यात अगदी मोजकी अशी जंगली आदिवासींची वसाहत होती. तिथे काही कुटुंब राहत असत. त्या आदिवासींच्या डेऱ्यातील पुरुष, बायका आणि लहान मुलांची उपजीविका जंगली फळं, फुलं, पानं, कंदमुळं आणि शिकार किंवा काही इतर तत्सम कामं यातून होत असे. त्यात तीन मध्यमवयीन स्त्रिया होत्या. अरिहा, दिविजा आणि मोई अशी त्यांची नावे होती. नवरे मंडळी शिकारीस बाहेर पडली की या तिघी जणी मध आणि फळं गोळा करण्यासाठी जंगलात यायच्या. अरिहा ही खूप धीट होती आणि जंगलातल्या वनस्पती तिला अचूक कळत. दिविजा ही थोडी भित्री परंतु अत्यंत प्रेमळ होती. या दोघींपेक्षा वयानं थोडी मोठी असलेली मोई हिला जरा सर्वांपेक्षा वेगळीच आवड होती. जंगलात गेलेल्या वेळी ती कुठेतरी एका शांत जागी सतत डोळे मिटून अंतरंगात बुडून जायची. अरिहा आणि दिविजा नेहमी तिला म्हणत, हे काय, तू आमच्याबरोबर येऊन काम सोडून अशी काय बसतेस? परंतु मोईकडे त्याचं उत्तर नसायचं. ती नुसतीच स्मित करून त्या दोघींबरोबर परत निघायची. एके दिवशी त्या तिघीजणी फळं आणि मध गोळा करीत दरीजवळ आल्या. संध्याकाळची वेळ होती. त्यांना दरीच्या खालील भागातून प्रकाशाचा एक झोत वर आकाशापर्यंत सतत जात असलेला दिसला. मोईला तर काहीतरी विशेष स्पंदने पण जाणवत होती आणि शरीरात स्फुरणे जाणवत होती. त्या तिघींची उत्सुकता वाढली, परंतु अंधार वाढू लागल्यामुळे त्या घराकडे परतल्या. परतल्यानंतर मोईचं मन अस्वस्थ होतं. तिला अजूनही ती स्पंदने सारखी जाणवत होती. अनाकलनीय ओढीनं ती अतिशय बेचैन झाली होती. दुसऱ्या दिवशी मोईनं अरिहा आणि दिविजास सांगितले, आज आपण त्या दरीमध्ये उतरून तो आकाशात वर जाणारा प्रकाशाचा झोत कुठून येतो ते शोधायचंच. अरिहा लगेच तयार झाली, परंतु दिविजाला मात्र भीती वाटत होती. शेवटी इतर दोघींच्या आग्रहामुळे तिलाही हो म्हणावंच लागलं. तिघी जणी दरीजवळ आल्या. अजूनही तो शुभ्र प्रकाशाचा झोत दरीतून वर आकाशात जातच होता. त्या दरीत उतरू लागल्या. अत्यंत कठीण काम होतं ते. दगड, धोंडे, काटे, दलदल या सर्वांतून सांभाळून चालावं लागत होतं. मोईला एक प्रकारची अनामिक ओढ लागली होती आणि ती भराभर पुढे चालत होती. अरिहा आणि दिविजा तिच्या पाठीमागून भराभर चालण्याचा प्रयत्न करत होत्या. दिविजाला तर वाटेतील असंख्य काट्यांनी दोन्ही हातांना दंडांना ओरबाडून हैराण केलं होतं, परंतु आता मोई थांबायला तयार नव्हती. ती भारावल्यासारखी जणू धावतच निघाली होती. साधारण 2 तासांनी त्या तिघी दरीत उतरून प्रकाशाच्या झोताचं उगमस्थान शोधू लागल्या. तेवढ्यात अरिहाचं लक्ष त्या गुहेकडे गेलं. तिथूनच तो प्रकाश वर जातोय असं तिला दिसलं. तिघी मैत्रिणी घाबरत घाबरत गुहेच्या तोंडाजवळ पोहोचल्या. बाहेरच्या सूर्यप्रकाशातून बराच वेळ चालून आल्यामुळं गुहेतील मंद प्रकाशात त्यांना काहीच दिसत नव्हते, पण काहीतरी भास मात्र होत होता. तेवढ्यात गुहेच्या आतून योगीराजांनी प्रेमळ आवाजात त्यांच्याच आदिवासी भाषेत हाक मारली, महादेवी आलीस का ग बये? तिघीजणी चपापल्या आणि पाहू लागल्या. अंधारात त्यांना फक्त हिऱ्यांसारखे चमकणारे योगीराजांचे तेजस्वी डोळे दिसत होते. थोड्या वेळानं डोळ्यांना अंधाराचा सराव झाल्यानंतर गुहेत शिळेवर पद्मासन घालून बसलेले योगीराज दिसले. दिविजाला तर घाम फुटला होता. तिने अरिहाचा हात घट्ट धरून ठेवला होता.
मोईने पुढे होऊन ताजी फळं आणि मध योगीराजांच्या समोर ठेवली आणि थोड्या धिटाईनंच विचारलं, हे महात्मन, आपण कोण आहात? आपण या दुर्गम ठिकाणी कसे? हा प्रकाशाचा झोत आपल्या गुहेतून का निघत आहे? योगीराज हसू लागले आणि म्हणाले, अक्का, सगळंच तू विसरलीस का ग? तिघींनाही योगीराज काय बोलत आहेत ते कळतच नव्हते. योगीराज सांगू लागले, मोई, 12व्या शतकातील तुझ्या पुनर्जन्मात माझ्या पृथ्वीतलावरील अवतरणाच्या सुमारास तू एका राजघराण्यात महादेवी नावाची राजकन्या होतीस. तुला मुळातच परमात्म्याची आवड असल्याने तुझी संसारात रमण्याची इच्छा नव्हती. तरीही तुझ्या वडिलांनी तुझा विवाह कौशिक राजाबरोबर करून दिला. परंतु संसाराचा त्याग करून तू योगिनी होऊन पराशिवाची म्हणजे माझ्या मूळ स्वरूपाची भक्ती करू लागलीस. मीच अल्लम प्रभूच्या रूपात तुझा गुरु होऊन तुला दीक्षा दिली आणि माझा शिष्य बसवण्णा याची आणि तुझी भेट घडवून आणली. म्हणूनच पुढे तुझं नाव अक्का झालं. नंतर तू संन्यास पत्करलास. तुझ्या संन्यासी जीवनात पुढे तू सर्व वस्त्रांचाही त्याग केलास आणि साधनेत पूर्ण रममाण झालीस. याच श्रीशैल मल्लिकार्जुनाच्या सान्निध्यात असलेल्या कर्दळीवनात तुझ्या गुहेत राहून तू पराशिवात एकरूप झालीस. तुझ्या तीव्र साधनेमुळेच तू इसवी सन 1149 मधील हिमालयातील सर्व सिद्धांच्या वैशाख पौर्णिमेच्या महासभेसही हजर होतीस. योगीराजांनी त्रिशूळ उचलला आणि मोईच्या भ्रूमध्यात लावला. तत्क्षणी तिला तिचा 12व्या शतकातील पूर्वजन्म आठवला. आपणच अक्का महादेवी होतो हे जाणवले. अरिहा आणि दिविजा विस्फारलेल्या डोळ्यांनी विस्मयचकित होऊन ऐकत होत्या. त्यांच्या मनात आले की आता मोई इथे आमच्याबरोबर का आहे? हे योगीराजांनी अंतर्ज्ञानाने जाणले आणि सांगितले, मोई पूर्वजन्मात पराशिवात म्हणजेच माझ्यातच एकरूप होऊन गेलेली असल्यामुळे माझं कर्दळी वनात आगमन होणार आहे हे तिने पूर्वीच जाणलं होतं. परमात्मा पुन्हा दीर्घ तपश्चर्येसाठी कर्दळी वनात येणार आहे तेव्हा त्यांच्या परतभेटीच्या उत्कंठेने तिने हा जन्म घेतला. तुम्ही दोघी हिच्या पूर्वजन्मातील सख्या असल्याने तुम्हालाही हिच्याबरोबर जन्म घेणं प्राप्त झालं. त्यामुळेच तुम्हाला आज माझं दर्शन घडलं. हे सर्व घडत असताना त्यात त्या तिघी जणी इतक्या बुडून गेल्या की किती वेळ गेला याचंही त्यांना भान राहिलं नाही. दिविजाला आता जाणवलं की काट्याकुट्यांनी टोचलेल्या दोन्ही हातांची आणि दंडांची भयंकर आग होते आहे.
योगीराजांनी हे जाणलं. लगेचच त्यांनी आपल्या कमंडलूतील तीर्थाचे त्या तिघींवर प्रोक्षण करताच दिविजाच्या हातांची आग एकदम शांत झाली. त्या तिघीजणी पुन्हा पुन्हा योगीराजांना नमस्कार करत होत्या. मोईने तर योगीराजांचे पाय घट्ट पकडून ठेवून परत निघण्यास नकार दिला. योगीराजांनी मोईस उठवून बसवले आणि आपली नजर सर्वत्र फिरवण्यास सांगितले. योगीराजांनी आपला उजवा हात मोईच्या डोक्यावर ठेवला. मोईला चराचरात, वृक्षांत, दगडांत, झऱ्यांत, गवताच्या तृणांत, मातीत, वेलीत, झाडात, पाल्यात योगीराजांची म्हणजेच परमात्म्याच्या चैतन्याची जाणीव होऊ लागली. या सर्वांतून निघणारी स्पंदनं तिला कळू लागली. या सर्वांतून सोनेरी प्रकाशकण निघून मोईच्या डोळ्यात शिरत होते. मोई भानावर राहू शकली नाही. जणू ती पराशिवात विलीन झाली होती. सगळंच अद्भुत, सगळंच अनाकलनीय, योगीराज उद्गारले. सर्व विश्वात चराचरात मीच चैतन्य रूपानं आहे. हे तू आता बघितलंसच आणि अनुभवलंही. तेव्हा आता तुम्हाला परत जावंच लागेल. मी तुला सृष्टीतल्या, विश्वातल्या कणाकणामध्ये असलेल्या माझ्या अस्तित्वाची जाणीव करून दिली आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. मी सतत तुझ्याबरोबर आहे. अरिहा आणि दिविजा यांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. मोईला कसंबसं समजावून त्या तिघींनी योगीराजांना परत साष्टांग दंडवत घातला. योगीराजांनीही प्रसन्न मुद्रेनं त्यांना दोन्ही हात उंचावून आशीर्वाद दिला आणि निघण्याची अनुमती दिली. संपन्न अनुभवामुळे मनाचा गाभारा पूर्ण भरल्यानं मोई, अरिहा आणि दिविजा आता वेगळ्याच बनल्या होत्या. अद्वितीय अनुभव घेऊन भारावून गेल्या होत्या. तरीही अत्यंत जड मनानं परत आपल्या रोजच्या जीवनाकडे वळण्यासाठी घराकडे चालू लागल्या. पूर्वजन्मीची ओळख पटता तिची न उरली मोई, पूर्वजन्मीची ओळख पटता तिची न उरली मोई, परब्रह्म हाती जीव सोपुनी मुक्त होऊनी राही. परब्रह्म हाती जीव सोपुनी मुक्त होऊनी राही. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आमचे ग्रंथकथनाचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या आप्तेष्टांसोबतसुद्धा हे व्हिडिओज शेअर करा. धन्यवाद.